Guys, तुमचं सगळं welcome आहे फादर्स क्वीन चॅनलमध्ये, फादर्सची क्वीन चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता, मी माझं चॅनलचं नाव चेंज केलं आहे गाईज. तर चॅनल तर चॅनलचं नाव चेंज करायचं रिझन असं आहे की, तर तुम्ही बघू शकता की आपलं न्यू नेम आपण लॉन्च केलेलं आहे. सो आता बोललं असं आहे की राहिला विषय माझ्या बहिणीचा, मला कॉल आला होता किंवा मेसेज आला मेसेज आला होता. तिचं नाव आहे specifically Sari, you know all, एक सरी आणि सारी. Sari is my favourite, Sari is little bit stronger. आणि सो तिने मला मेसेज केलं आणि ती मला एवढंच बोलली की ज्याप्रमाणे आपण सगळे बहिणी आहोत, सो गणपती बाप्पासाठी आपण काही कॉन्ट्रीब्युशन केलं होतं बहिणी बहिणींमध्ये, सो मला ते द्यायचं आहे. सो गाईज, युजली तुम्हाला सगळ्यांना मला असं सांगायचं नाही आहे की माझी सिच्युएशन काय आहे आणि I don't want to, म्हणजे जास्त माझं फॅमिली मॅटर्स मला याच्यामध्ये आणायचं नाही आहे, पण तुम्ही माझे यूट्यूब फॅमिली आहात तर तुमच्यासोबत शेअर करणं नक्कीच हे बनू शकतं. तर आजचं मला सांगायचं असं आहे, तिचा मला मेसेज आला आणि ती युजली मला भेटली की तुझा कॉन्ट्रो बाकी आहे, तुझं पे झाला का? तर मी तिला बोलली माझा पे तर झाला आहे, पण because of some condition मी तुला तो पे फॉरवर्ड नाही करू शकत आहे. कारण गाईज असं झालं आहे की माझेसुद्धा पण काही एम एस वगैरे चालू होते आणि तुम्हाला माहितीच असेल ब्लड टेस्ट. त्याच्यानंतर जे अमित शाह आहेत, जे माझं डॉक्टर, ते खूप मोठे हे आहेत, काय बोलतात त्याला काय बोलतात त्याला न्यूरोलॉजिस्ट आहेत. तर त्यांच्याकडे त्यांचे चार्जेस खूप हाय आहे. तो माझं पेमेंट तिकडेच संपलेलं आहे. मिस्टरांचं काही ठिकाणी पेमेंट अजून आलेलं नाही आहे. बिझनेस आहे त्यामुळे पेमेंट जास्त फास्ट येत नाही गाईज, तुम्हाला माहितीच असेल. जसं आपला पी ओ निघतो, after completing P O after two months we get the payment. After researching about that product has been completed properly, then the company release the product to the other system and after that accounts department release the payment. अशा मोडमध्ये दोन महिने लागतात as per company terms and conditions, असं मी तिला बोलले. तर ती मला बोलली नाही तू मला पाठवणार होतीस. I told then I told नाही थांब जरा, कारण युजली गाईज तुमच्याशी मला काही लपवायचं नाही आहे. तुम्हाला माहितीच असेल माझी सॅलरी काय एवढी जास्त काही नाही आहे, माझी ट्वेंटी के सॅलरी आहे, त्याच्यामध्ये सगळं मला अरेंज करावं लागतं. एवढं नाही, विपुल खूप सपोर्ट करतो, थोडंच नाही म्हणू शकत, पण काही ठिकाणी बायकोनी नवऱ्याला साथ दिलीच पाहिजे ज्याप्रमाणे. तर माझी साथ कायम माझ्या नवऱ्यासोबत असते. असं नाही आहे की त्याच्याकडे आहे म्हणून उधळायचं नाही म्हणून गप्प बसायचं, असं काही नाही आहे. काही लोकांना असं वाटतं की मी काही लोकांची बहीण आहे, सो मे बी त्यांच्या लाईफमध्ये माझ्यामुळे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात and I who don't know why people thinks like that.
Basically माझ्या मम्मीचे जे आत्या म्हणजे मा म्हणजे माझ्या मम्मीच्या बहिणी, ते माझ्या म्हणजे मावशी वगैरे, मावशी मामा ते सगळे आहेत. बट रिसेंटली हे मामास हे आमच्याशी कनेक्टेड आहेत, लाईक आहेत मामा काही. आणि मावशांचा संबंध राहिला, ते दोनच मावश्या आहेत, ते कधीच आमच्याशी बोलत नाही. आमच्याशी म्हणजे ते सारिकाशी कनेक्टेड आहे, सारीशी, पण माझ्याशी नाही. सो मला असं बघायला गेलं तर कोणाचाच सपोर्ट नाही आहे. सपोर्टची गरज याचसाठी लागते, फायनान्शियली नाही, फिजिकली नाही, पण इमोशनली आणि कधी ना कधी सपोर्ट लागतो. ॲज you all know की माझे पप्पा लहान असतानाच, मी लहान असतानाच माझे पप्पा एक्सपायर झाले आणि होपफुली मला त्यांची खूप आठवण येते. आणि जेव्हा मी इल आहे त्याच्यामुळे मला जास्त येते आहे, कारण आज मी माझ्या चॅनलचं नाव चेंज करायचं हाच एक सगळ्यात मोठा रिझन आहे की I was always a father queen and till my death of my end me father क्वीनच असणार आहे. कारण फादर ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला कायम आणि कायम आनंदी ठेवते. बाप फादर ही बाबा, आपण बाबा म्हणतो, फादर ही अशी गोष्ट आहे जी आपल्या आयुष्यात नसली तरी खूप काही अडचण येते आणि येतेच. शेवटी वडिलांचं प्रेम ते वडिलांचंच असतं, वडिलांचं प्रेम दुसरं कोणी आपल्याला देऊ नाही शकत. आणि असं म्हणतो आपण <coughs> लग्नानंतर सासू सासरे आपले असतात, सासू म्हणजे आपली आई असते आणि सासरे म्हणजे आपले वडील असतात. हे अत्यंत चुकीचं असं मला वाटतं. काही ठिकाणी हे योग्य असेल, बट माझ्याप्रमाणे एकच आहे की आपले बाबा ते फक्त आपले बाबा असतात आणि आपण त्यांच्या कितीही रागवलो तरी ते रिटर्न आपल्याला कधी काही बोलत नाही, कारण आपण त्यांच्यासाठी ऑलवेज क्वीन असतो. वडील कायम त्याच्या मुलीला त्याच्या हृदयात ठेवतो आणि मुलगी कधी पण हाच विचार करून जगते की काय माय डॅड is there ना, माझे पप्पा आहेत ना, मला काय टेन्शन आहे. बट गाईज, जेव्हा आपले वडील या जगात नसतात तेव्हा कुठेतरी फील होतं की त्यांनी असावं, ॲटलीस्ट आपलं बोलतात ना एक काही त्यांचं म्हातारपण येऊस तर किंवा जोपर्यंत आपण काही बनत नाही तोपर्यंत.
तर रडायचं नाही आहे मला, माझं नवरा नेहमी म्हणतो मला तू खूप. सो हे गाईज, तुम्ही बघू शकता की मी आता म्हणजे घेतलेलं आहे मस्तपैकी बॉर्नविटा, कारण मला बऱ्याच दिवसापासून पियाचा होता. सो मी ते थोडंसं बनवलं आहे, विपुलने बनवून आणून दिलेलं आहे आपल्याला. सो आपण हा बॉर्नविटा पिऊया आणि त्याच्यानंतर आपली काही कामं आहेत ती करून घेऊया. कामं अशी आहेत की आज मी वॉर्डरोब क्लीन करणार आहे का बघते, नाही तर नाही करणार आहे, कारण मला ताकद नाही आहे म्हणून. सो भेटते तुम्हाला पुन्हा. तुम्ही बघू शकता हा सगळा पसारा काढलेला आहे मी, कारण
अभी मजा आएगा ना भिड़ो.
घरी आहे तर काहीतरी काम केलं पाहिजे. आजारी आजारी वाटून कसं चाललं आपलं. तर हे बघा, हे सगळे ब्लाउजेस वगैरे आहेत, ते जरा कपाट सेट करून घेते मी. हे सगळ्या ज्या साड्या आहेत तुम्ही बघू शकता, हे मस्तपैकी रॅकमध्ये लावून घेते आणि फायनल लुक दाखवते तुम्हाला. सो गाईज, तुम्ही विचार करत असाल काय बाई बॅग भरून चालली की काय माहेरी, असं नाही आहे. सो असं नाही आहे. तर ही जी साडी आहे किती सुंदर आहे बघा. हे आपण सगळे ठेवणार आहोत व्यवस्थित बॅगमध्ये. सध्या आपल्याला काही साड्यांची गरज नाही आहे, कारण आपल्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा काही पूजा वगैरे लग्न कार्य तर आपण हे साड्याच वगैरे साडी वगैरे घालतो. सो आपण आता व्यवस्थित फोल्ड करून आपली ही बॅग आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून देऊया. साड्या खूप आहेत गाईस, तुम्ही बघू शकता एवढ्या साड्या आहेत की बघायला नको, पण मी एकही साड्या ह्याच्यातले घालत नाही. जर सो तुम्ही बघू शकता की आपण साडी वगैरे सर्व ह्याच्यामध्ये पॅक केलं आहे आणि आपले डेली जे डेलीचे जे क्लोथ्स आहेत ते इथे आपण व्यवस्थित घडी करून ठेवले आहेत. सो आपण ह्यांना माझ्या वॉर्ड्रॉमध्ये लावून टाकूया आणि भेटूया.
की इथे आपल्या पूर्णपणे पसारा आहे. तुम्ही बघू शकता गाईज की दोन दिवस बरं नाही, त्यामुळे माझी केसांची कंडिशन बघा, गुंता सुद्धा
अरे एक्साइटमेंट मतलब क्या? कहाँ बैठा हूँ, किससे बात कर रहा हूँ, क्या बात कर रहा हूँ, समझ में नहीं। कंट्रोल, कंट्रोल उदय.
काढल्या नाहीत मी व्यवस्थित. एवढं हेअरफॉल तर आपल्या बायकांचा बघायलाच नको. तर जो काही पसारा.
सो हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता की फायनली माझा वॉर्ड्रॉ तर लावून झालेला आहे. आता फक्त थोडा पसारा उरला आहे ते आपल्याला
क्या मैं पूछ सकता हूं ये सब क्या हो रहा है?
मध्ये आपण बाकीचं सगळं जे आपल्याला नको आहे हँगर्स वगैरे एक्स्ट्रा ते ठेवून देऊया आणि भेटते तुम्हाला फक्त दोन मिनिटात क्लीन करून.
A few moments later.
So guys, finally बघू शकता तुम्ही की आपलं वॉर्ड्रॉसुद्धा क्लीन झालेलं आहे, आपलं रूमसुद्धा व्यवस्थित क्लीन झालेलं आहे आणि कुकरला आपण वरण भात लावलं आहे साधं. ठीक आहे, तर तुम्ही बघा इथे मी माझ्या टेडीला सेट केलं आहे, व्यवस्थित बसला आहे. आणि हे
Oh my God!
आपलं वॉर्डरोब माझंवालं हे ते सेट केलं आहे, विपुलचं अजून केलं नाही आहे. दमले तेच करून एवढं मी. तर चहा घेते. क्लीन झालं. इथे मी माझं मेडिटेशन मॅटसुद्धा काढून ठेवली आहे. बघीन मी कधी मेडिटेशन करते ते तुम्ही सुद्धा बघा, दाखवेल ब्लॉगमध्ये मी चहा. तर चला आपण चहा घेऊया आणि भेटते तुम्हाला काहीच वेळानंतर. फायनली इव्हनिंगमध्ये निघालो आहे जरा कामासाठी. तर तुम्ही बघू शकता पाच दिवसाचे गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे. सो दाखवते तुम्हाला मी. ट्रॅफिक तर आपल्या इथे कायम असते, ट्रॅफिकचं तर बोलूच नका. तर तिकडे तुम्ही बघू शकता की गणपती बाप्पा विसर्जनासाठी चालले आहेत. बघा गणपती बाप्पा चालले गावाला. जाताना दिसले आपल्याला बरेचसे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा चालले गावाला, चेक पडेना आम्हाला. बाप्पा चालले आहेत आणि फायनली पुढच्या वर्षी बाप्पा लवकरच या तुम्ही. तर चला भेटते तुम्हाला, काही काम आहे गाईज म्हणून चाललो आहे आम्ही. तर भेटते तुम्हाला. गाईज तुम्ही बघू शकता की मी वडापाव खायला आली आहे. सो हा इकडचा खूप फ्रेश आपण वडापाव ट्राय करणार आहोत, फक्त दोनच, जास्त नाही. बघा विपुल मागे बसला आहे. तुम्ही बघू शकता की आता झोपेची तयारी आहे. सो आता होप तुमची सुद्धा झाली असेल. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. सो थोडी जास्त सर्दी बोलतात ना, बाहेर आलेली चांगली असते. सो आजचा व्लॉग इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया लवकरच उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईब करा.